तुमचा पहिला प्रश्न आहे, भारताचे सर्वात जुने नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए इंडिया, बी भारतवर्ष, सी जम्बूद्वीप, डी आर्यावर्त. तुमचे योग्य उत्तर आहे सी जम्बूद्वीप. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर सर्वप्रथम पाणी शोधणारा देश कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी फ्रान्स. तुमचे योग्य उत्तर आहे ए भारत. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती? तुमचे ऑप्शन आहे ए लाल महल, बी सिंहगड, सी आग्रा, डी राजगड. तुमचे योग्य उत्तर आहे ए लाल महल. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा, बी शिवनेरी, सी प्रतापगड, डी रायगड. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी शिवनेरी. पुढचा प्रश्न आहे, निळे सफरचंद कुठे बघायला मिळतात? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी जपान, सी अमेरिका, डी चीन. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी चीन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात 1 रुपये किलो सोने भेटते? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी ब्रिटेन, सी किप्स, डी श्रीलंका. तुमचे योग्य उत्तर आहे डी श्रीलंका. पुढचा प्रश्न आहे, योगी आदित्यनाथ कोणत्या जातीचे आहे? तुमचे ऑप्शन आहे ए कुर्मी, बी राजपूत, सी हरिजन, डी ठाकूर. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा.
तुमचे योग्य उत्तर आहे बी राजपूत. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला माणूस कोणत्या देशात जन्माला आला? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी भारत, सी आफ्रिका, डी पाकिस्तान. तुमचे योग्य उत्तर आहे सी आफ्रिका. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? तुमचे ऑप्शन आहे ए 4, बी 3, सी 1, डी 2. तुमचे योग्य उत्तर आहे डी 2. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? तुमचे ऑप्शन आहे ए Marathi, B Hindi, C Sanskrit, D Telugu. तुमचे योग्य उत्तर आहे सी संस्कृत. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी दूध आणि अंडी दोन्ही देतो? तुमचे ऑप्शन आहे ए कोकिळा, बी कोंबडी, सी वटवाघूळ, डी प्लॅटिपस. तुमचे योग्य उत्तर आहे डी प्लॅटिपस. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांची पत कोणी सांभाळली? तुमचे ऑप्शन आहे ए दादोजी कोंडदेव, बी तानाजी मालुसरे, सी शहाजी महाराज, डी संभाजी महाराज. तुमचे योग्य उत्तर आहे डी संभाजी महाराज. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांच्या मुलाचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए संभाजी, बी तानाजी, सी बाजीप्रभू, डी दादोजी. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा.
तुमचे योग्य उत्तर आहे ए संभाजी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात प्लास्टिकपासून घरे बनवली जातात? तुमचे ऑप्शन आहे ए नेदरलँड, बी क्युबा, सी ऑस्ट्रेलिया, डी जपान. तुमचे योग्य उत्तर आहे ए नेदरलँड. पुढचा प्रश्न आहे, कुरकुरेमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिसळली जाते? तुमचे ऑप्शन आहे ए डुक्कर, बी साप, सी म्हैस, डी बकरी. तुमचे योग्य उत्तर आहे ए डुक्कर. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहे ए पनीर, बी चिकन, सी खिचडी, डी पावभाजी. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी खिचडी. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज गळ्यात कशाची माळ घालायचे? तुमचे ऑप्शन आहे ए मोत्याची, बी कवड्यांची, सी सोन्याची, डी फुलांची. तुमचे योग्य उत्तर आहे बी कवड्यांची. पुढचा प्रश्न आहे, कडुलिंबाने दात घासल्याने कोणता रोग बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए सर्दी, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी मुतखडा. तुमचे योग्य उत्तर आहे सी मधुमेह. हा प्रश्न तुमच्यासाठी, ज्याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचे प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांचा विवाह कोणत्या घराण्यात झाला? तुमचे ऑप्शन आहे ए निंबाळकर, बी जाधव, सी भोसले, डी घोरपडे. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.